नमस्कार मंडळी, जय शिवराय. आपण आहोत गिरगावातल्या साहित्य संघ मंदिरामध्ये आणि महाराष्ट्र शासनातर्फे दरवर्षी हौशी कलाकारांसाठी ही नाट्यस्पर्धा घेतली जाते. यंदाची ही 64वी महाराष्ट्र राज्य हौशी स्पर्धा आहे आणि या मराठी नाटकांमध्ये विविध अंगाने सामाजिक विषय हे मांडले जातात. आज संत तुकाराम यांच्यावर आधारित असलेलं नाटक सादर होत आहे. आपण त्या नाटकाचे जे लेखक आहेत युवराज संतोष, त्यांच्याशी एक 2 मिनिटं वार्तालाप करणार आहोत. युवराजजी, स्वागत आहे आपलं. नमस्कार, जय शिवराय.
नमस्कार, जय तुकोबा, जय शिवराय.
युवराजजी, काय नाटकाची थीम आहे आणि एक लेखक म्हणून तुम्ही काय डोळ्यासमोर ठेवलं होतं, तुमच्या भावना काय आहेत, तुम्हाला नेमकं नाटकात नाट्यलेखन करताना काय मांडायचं होतं प्रेक्षकांसमोर, कुठल्या पद्धतीने नाटक तुम्ही सादर करताय, काय तुम्ही सांगाल?
कुणबी समाजोन्नती संघ मुंबई संलग्न कुणबी युवा मुंबई आणि कुणबी कलामंचच्या माध्यमातून आपण दरवर्षी वेगवेगळ्या नाटकांना उजाळा देत असतो. वेगवेगळ्या व्यक्तिमत्वांना आपण वेगवेगळ्या व्यक्तिमत्वातून बाहेर आणण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याचाच हा परिपाक म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय एक क्रांतिकारी योद्धा नावाचं आपण नाटक यावर्षी रंगमंचावर आणलेलं आहे. तुकाराम महाराज म्हटलं की सगळ्यांसमोर दिसतात एक भोळा भाबडा व्यक्तिमत्व आजवर रंगवण्यात आलेलं आहे, परंतु त्या पलीकडचे असणारे मानवतावादी तुकाराम कसे आहेत, विज्ञानवादी तुकाराम कसे आहेत, तुकोबारायांचा शेवट कसा आहे, ह्या सगळ्या गोष्टी जर लोकांना कळल्या तर तुकोबारायांबद्दलची असलेली आत्मीयता लोकांच्या मनात अधिक चांगल्या पद्धतीने प्रभावी होऊ शकते आणि खऱ्या अर्थानं तुकोबारायांचं पारायण घराघरात जाऊ शकतं याचा आम्हाला विश्वास वाटतो. आणि त्याच गोष्टीतून आम्ही लिहायला सुरुवात केली होती जगद्गुरु तुकोबाराय एक क्रांतिकारी योद्धा या नावाची संहिता. ही संहिता लिहिताना फक्त काही संदर्भ न घेता खऱ्या अर्थानं तुकोबारायांचा जीवन प्रवास यातून आम्हाला लोकांसमोर आणायचा होता. तुकोबारायांचा शेवट आणि तुकोबारायांच्या शेवटानंतर तुकोबारायांची वारकरी संप्रदायाची पताका त्यांच्या मुलांना खांद्यावर घेऊन पुन्हा एकदा समाजामध्ये जनकल्याणाचं काम करण्याची जो प्रघात सुरू केला, ही गोष्टच मुळात लोकांपर्यंत पोहोचलीच नव्हती. तुकोबारायांच्या निर्वाणावर खरोखर तुकोबारायांना नेण्यासाठी पुष्पक विमान या भूलोकी आलं की तुकोबारायांची हत्या झाली, याचं जर समर्पकपणे उत्तर हवं असेल तर या नाटकाशिवाय पर्याय नाही असं माझं मत आहे आणि हेच आम्ही याच्यातून दाखवण्याचा खऱ्या अर्थानं प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. जर कधी शक्य झालं तर कुणबी कलामंचाचा जगद्गुरु तुकोबाराय एक क्रांतिकारी योद्धा हे नाटक प्रत्येकानं बघावं आणि आपल्या व्यक्तिमत्वाला जवळून अनुभवण्याचा प्रयत्न करावा, एवढीच मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन. जय तुकोबा, जय शिवराय.
युवराजजी, अतिशय समर्पक शब्दांमध्ये तुम्ही तुमचं आपलं बोलणं, भावना मांडल्या. स्पर्धेमध्ये शासनाच्या बक्षीस मिळो न मिळो ही पुढची गोष्ट आहे, परंतु सत्य इतिहासात केलेलं लेखन कितपत सत्य आहे त्याची पडताळणी अशा जर नाट्यप्रयोगांच्या माध्यमातून होत असेल तर नक्की ती स्वागताची गोष्ट आहे. आपल्या प्रयोगाला, आपल्या इथून पुढच्या प्रवासाला खूप खूप शुभेच्छा. मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद सर. यश अपयश आपण म्हटल्याप्रमाणे सत्य असत्याची मन केले ग्वाही, मानी येले नाही बहुमता. यशासाठी आम्ही कामच करत नाहीये. सत्य लोकांपर्यंत नेणं, सत्य लोकांना समजावून सांगणं आणि त्यातून यशाची आणि वेगवेगळ्या गोष्टींची संकल्पना करणं हेच आमचं ध्येय आहे. शेवटी तुकोबाराय म्हणतात त्याप्रमाणे जनजागृती होणं, जनकल्याण साधणं हे आमचं ध्येय आहे आणि ते ज्या दिवशी साधलं जाईल, मला वाटतं कुणबी समाज संघाचा, कुणबी युवाचा आणि कुणबी कलामंचाचा हा लेखान संहितेचा मार्ग सफल झाला असं मी म्हणेन. धन्यवाद.
धन्यवाद.